महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी म्हणजेच स्टार प्रवाह वाहिनी. स्टार प्रवाह वाहिनीने आता आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केलेली आहे. कोणती आहे ती मालिका जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच डेली अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया कोणती आहे नवी मालिका. तुम्हाला तर माहीतच आहे, लपंडाव ही मालिका आणि तिचा प्रोमो स्टार प्रवाहने जाहीर केलेला आहे. ही मालिका 15 सप्टेंबरपासून प्रवाह दुपारमध्ये लागणार आहे. लपंडाव ही मालिका सोमवार ते शनिवार दुपारी 2 वाजता प्रदर्शित होणार आहे. तर स्टार प्रवाहाने आता आणखी एका नवीन मालिकेची घोषणा केली आहे. कोणती आहे ती मालिका? तर ती मालिका आहे नशीबवान. हो, नशीबवान या टायटलची असलेली ही मालिका लवकरच स्टार प्रवाहावर प्रदर्शित होणार आहेत.
या मालिकेत मुख्य भूमिकेत नेहा नाईक, प्राजक्ता कुलकर्णी आणि अजय पुरकर हे कलाकार झळकणार आहेत. अजून बाकीची स्टारकास्ट समोर आलेली नाही आहे. ही मालिका लवकरच प्रदर्शित होणार आहे. पण ही मालिका प्रवाह दुपारमध्ये प्रदर्शित होईल की संध्याकाळच्या टाईम स्लॉटला प्रदर्शित होईल, तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. नशीबवान ही मालिका तुम्ही पाहणार की नाही हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. अशातच स्टार प्रवाहाने आता या दोन नवीन मालिका जाहीर केलेल्या आहेत. लपंडाव या मालिकेमध्ये मुख्य भूमिकेत रूपाली भोसले, चेतन वडनेरे आणि कार्तिकी देव हे कलाकार झळकणार आहेत. तुम्ही लपंडाव का नशीबवान या दोन्हीपैकी कोणत्या मालिकेसाठी उत्सुक आहात हे आम्हाला तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि स्टार प्रवाह या वाहिनीचे तुम्ही फॅन्स आहात का ते पण कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि